वटसावित्री पौर्णिमेच्या सर्वांना शुभेच्छा. बघा, ज्या नव्या दिवाळीपासून तर आतापर्यंतच्या ज्या लग्न झालेल्या नवऱ्या आहे म्हणा, तेसना अंगमा भलता येजा उपास. तर माझ्या वयाच्या ज्या बाया आहेत त्यांना आठवत असेल, हा उपास सोपा आहे, पण त्याना मागे जे प्रोसिजर लायले ना, ती भलती डेंजर आहे. सकाळी उठानं, डोकं धवानं, डोकं धवायनं, डोळ्यामा झप न्यारी रास, डोकं धवायनं, तो पुरणपोळीना स्वयंपाक, पुरणपोळीना स्वयंपाक, पुरणपोळीना स्वयंपाक करीशीन तयारी करानी. त्या लगीनन्या त्या काठपदरी साड्या सुड्या राहतेस ना, त्या साड्या, त्या लगीनन्या त्या काठपदरी साड्या त्या नेसान्या. घामाघुमा जून जुलैना गंधपटक वातावरण, हुबलायल पटक ते वातावरण, त्यामा घामे घुमा तयारी करानी. तयारी करीशीन वडना जोगे जावं तर हाय गर्दी, तटे आणखी वाट देखो, तटे लागीजास जराशी शांतता बठाल भेटस तटे. वडना जोडे जरासं नवी नवरीले म्हणा काय म्हणा बठाल भेटी जास तटे. हा, तटे ती गर्दी, गर्दीमा आणखी पूजा करानी. पूजा करीशीन घर उना, का तो पुरणपोळीना स्वयंपाक खावाना, बटासले वाढाना, पुरणपोळीना स्वयंपाक खावाना. आणि त्यानंतर बटा भांडा कुंडा घसडाना. 3 वाजापर्यंत तर पुरा पाटा पडी जासो बाईना. मन वयना बाया आहेत ना, तिसले तर पुरी याद होईल. आता समजा मोबाईल किंवा आता इकत पुरणपोळ्या भेटतीस, त्यामुळे काही वांदा नाही आहे. पण आमना टाईमले काही तसं नाही होतं. त्यामुळे अहो पुरा अनुभव आहे बाबा माले. त्यामुळे आतेना पोरीसले जरासं बरं आहे मोबाईलमुळे आणि इकतना पोया भेटतीस. पण आमना काम डेंजर होतं एकदम. पुरा पाटा पडी जाय 3 वाजा दूर. आणि संध्याकाळी आणखी साबुदाणा खावाना. आणखी सत्य लगेच संध्याकाळी होई जाय आणि लगेच आणखी वाढा आणि जेवा. वटसावित्री पौर्णिमा आता उपास पुरा ध्यानमा आहे म्हणा. तुमना बी ध्यानमा आहे का?